नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला वेगळंच वळण पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता ही रागिनी आता गौरीला शोधू शकली नाही, म्हणूनच आता कबड्डी मॅच हरवण्यासाठी या रागिनी एवढा मोठा घाणेरडा डाव रचलेला आहे ना प्रेक्षकांनो, आता तो आपण इथं बघणार आहोत. तर आता फायनली सत्याचा उलगडा होणार आहे. इथे मात्र आता कमळी आणि राजन या दोघांच्या नात्याचं सत्य आणखीनही कोणाला माहिती नाही. कमळीलाही माहिती नाही की राजन ही तिचे वडील आहेत. इकडे मात्र कमळी आता राजनच्या घरी म्हणजेच अन्नपूर्णा आजीने स्वतःच्या घरी राहायला बोलावलेलं असतं. त्या सगळ्यांमुळे अनिकाची प्रचंड चिडचिड होते. पण प्रेक्षकांनो, यातूनच आता खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे. सगळ्यांना कारणीभूत असणारी ती म्हणजे अनिका. आता ही कामिनी म्हणजे कमळीला घरात आणल्यामुळे हे सगळं कुणामुळे झालं, या म्हाताऱ्यामुळे ना, म्हणून या पूर्णपणे आजोबांना जबाबदार धरून आता त्यांनी इथे मारण्याचा प्रयत्न करणार आहे. पण ऐनवेळी कमळी आल्यामुळे कामिनीचा डाव इथे फसला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मग काय, कामिनी आता या म्हाताऱ्याला जसं संपवायचं आहे ना तसं हिलाही संपवायचं आहे, कारण ही जेणेकरून फायनल राऊंडपर्यंत खेळणार खेळायला गेली नाही पाहिजे म्हणून. खरंच ही कामिनी आजोबांना मारण्यामध्ये यशस्वी होईल का आणि नक्की आजींच्या जीवावर बेतणार का हे सगळं? नक्की ती कशा प्रकारे अन्नपूर्णाच्या जीवाला धोका निर्माण करणार आहे आणि इकडे आजोबांचा जीव घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि कमळी कशा प्रकारे या सगळ्यांमधून सगळ्यांना सुखरूप वाचवण्याचा प्रयत्न करते हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो, हे कामिनी म्हणजे खूपच संपत्तीसाठी हाफापलेली असते, कारण तिला काही करून संपत्ती ही अन्नपूर्णा आणि या म्हाताऱ्या या दोघांच्या बरोबर म्हणजे त्यांच्याच घरात राहून त्यांच्याकडून मिळवायची असते. आता ही संपत्ती त्यांनी मोठ्या नातीची जी तिथे अस्तित्वातच नाही आहे, त्यांना काही माहिती नाही आहे, तिच्या नावावर ठेवली आहे. हिला घरात काही किंमत नाही किंवा घरात आपण तिला अस्तित्वात आहे हे मान्य करायला तयारच नाही. आता त्यामुळे या कामिनीचा मात्र प्रचंड राग येतोय, कारण आता ती सिद्ध टेकला गौरीला शोधूनसुद्धा आलेली असते आणि तिला गौरी मिळत नाही, त्यामुळे तिचा राग अनावर होतो. तिला कळत नाही जी आपली आहे ना नाही ते माहीत नाही, त्यासाठी एवढं केलं जातं आहे. मग माझी अनिका बेबी, माझी अनु बेबी कुठली वारसच नाही आहे या घरात, राजकन्या आहे ती माझी, पण तिला मात्र वारस बनवत नाही. त्यासाठी आता काय करू ना, मलाच काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, म्हणून ही गावंढळ कामिनी आता खूप मोठं कटकारस्थान रचणार आहे. मग काय, आता इथे मात्र कमळी तिला रंगेहात पकडणार आहे आणि इथूनच खरं या दोघींच्या युद्धास सुरुवात होणार आहे. प्रेक्षकांनो, अनिका मात्र सतत चिडचिड करत असते, पण आता अनिकालाही कामिनी समजावते, म्हणत असते, अनु बेबी तुझी ग्रॅनी आजी आहे ना, तुझा विश्वास आहे ना ग्रॅनी आजीवर, मग तू शांत हो बरं. तू कमळी टमळी घरात आली म्हणून काय झालं, बघ तिची अशी काय आता खोड मोडते ना, परत स्वतःहून तिने घराच्या बाहेर गेली पाहिजे आणि ही कबड्डी मॅच सोडून फायनल कबड्डीपर्यंत मी तिला पोहोचूच देणार नाही.
हे मी तुला शंभर टक्के सांगते. अनिका म्हणत असते, ग्रॅनी आजी पण काय करणार आहेस गं, तू बघितलंस ना आजीने तिला घरात आणून ठेवलं, आता आपण तिला कसं घराच्या बाहेर काढणार? आणि हे दोन दिवस मी तिला सतत माझ्या डोळ्यासमोर या घरात नाही पाहू शकत. हे दोन दिवस कसे जातील? हे दोन दिवसासाठी आपल्याकडे का राहायला आली आहे? तुझ्याकडे काय प्लॅनिंग आहे का दुसरं? इकडेही मात्र कामिनी म्हणत असते, अनु बेबी तू नको टेन्शन घेऊ, आहे ना ग्रॅनी आजी, मग नक्कीच काहीतरी करणार. मग आता प्रेक्षकांनो इकडे मात्र कामिनी आता कॉलेजच्या प्रिन्सिपलला हाताशी धरून कॉलेजमध्ये कबड्डीविषयी नक्की काय काय चाललेलं असतं आणि सगळं स्वतःच्या मनासारखं कसं करता येईल ना याचाही बरोबर तिने बंदोबस्त लावून ठेवलेला असतं की कमळीची टीम ही कशी कबड्डी हरणार. हा शाळेतला प्रिन्सिपल म्हणजे कॉलेजमधला प्रिन्सिपल मात्र तिच्याच तालावरती नाचत असतो. आणि आता कमळी कशी तिची बी टीम घेऊन फायनल टीममध्ये पोहोचणार नाही याचा तिनं पूर्ण बंदोबस्त लावून ठेवलेला असतो. तर दुसरीकडे राजनला सतत या कमळीमध्ये कुठेतरी गौरीचा भास व्हायला लागलेला असतो. खरंच गौरी माझी मुलगी असती, म्हणजे कमळी म्हणजे गौरीची आणि माझी मुलगी असती तर खरंच म्हणजे गौरी आणि कमळी या दोघींमध्ये खूपच साम्य आहे. नक्कीच काहीतरी आमच्या दोघांचं आदल्या जन्मीचं नातं असावं. आणि खरंच माझी मुलगी अगदी कमळीसारखीच असली तर, कमळीसारखीच का कमळीच असली तर. इकडे मात्र राजांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं असतं. प्रेक्षकांनो, मनात सतत काहीतरी विचारांची चलबिल चालू असते, कारण आता पूर्ण सिद्धटेक शोधून झाल्यानंतरही तिला गौरी सापडली नाही, त्यामुळे आता त्याच्या मनात अशांती पसरलेली असते. नक्की काय खरं काय खोटं कशाची शाळनिशा काही समजत नाही त्याला. कारण मात्र अनिका एकीकडे अनिका तर कमळी हे पूर्णपणे विरुद्ध टोकाचे आहेत. आता या राजनलाही अनिकाचा राग येतो, पण काय करणार, शेवटी त्याचीच मुलगी आहे, काहीही झालं ना तरी तिचं सगळं खपून घ्यावंच लागेल. राजन म्हणतो खरंच आता काही झालं ना तर गौरीचा शोध घ्यायला हवा, कारण माझी मोठी मुलगी मला नक्की खात्री आहे की तिच्याही अगदी या कमळीसारखीच तिने संस्कार केले असावे, नाहीतर हे अनिका अनिकाला ना पूर्णपणे या माई लेकींनी बिघडून ठेवलेलं आहे. आता ही कमळी जशी गौरीने तिला बरोबर संस्कार दिले तसे कामिनी आणि रागिनी या दोघींनी ना मात्र अनिकाचे एवढे काही जास्त लाड करून ठेवले ना की बिघडवलेलं आहे तिला. प्रत्येक वेळास तिला सगळं स्वतःच्या मनासारखं हवं असतं आणि मनासारखं काही नाही झालं तर त्याचे मात्र परिणाम सगळ्यांना भोगायला लागतात. आणि प्रेक्षकांनो इथे अगदी तसंच चाललंय. इथे अनिकाची खूप खूप चिडचिड झालेली असते, ती म्हणजे कमळी दोन दिवसासाठी घरात आल्यामुळे. आता कमळी तिला काही कमी नाही. आता कमळी आणि राजन हे दोघेजण मिळून एक खूप मोठा गेम खेळणार आहेत. इकडे कामिनी आता या कमळीला धडा शिकवण्यासाठी अगदी आजोबांच्या जीवावर उठली आहे, कारण त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी तिला मारण्याचा प्रयत्न करत असताना इथे बरोबर कमळी आलेली असते आणि म्हणून कमळीने आजोबांना येऊन वाचवलं असतं. आता मात्र प्रत्येक वेळेस या कमळीवरच्या कटकारस्थान वाढतच चा-, म्हणजे कामिनीचे कटकारस्थान वाढतच चालले आहे. पण इकडे आजींनाही त्या आजींना जीवांशी बरं वाईट करण्याचा प्लॅन चालू असतो.
म्हणून या म्हातारीमुळे, या सगळ्या म्हातारीमुळे झाला ना, तिला याची शिक्षा तर मी देणारच आहे. माझ्या अनुभवले म्हणजे माझ्या अनिकाला एवढा त्रास सहन करावा लागतोय, हिलाही तेवढा त्रास सहन करावा लागणार. आणि बघ ही सगळं संपत्ती मी कशी माझ्या अनिकाच्या नावावर करते ते बघतच राहा. आता मात्र प्रेक्षकांनो, या कामिनीच्या डोळ्यात असं ह्या संपत्तीचं भूत शिरलंय ना, आणि या कमळीला कसं फायनल मॅचमध्ये कबड्डी खेळण्यासाठी जाऊच द्यायचं नाही हे सर्व तिच्या डोक्यात शिरलेलं आहे. आता ती अनिकाला जिंकवण्यासाठी काहीही करू शकते. तर दुसरीकडे राजन ठरवतो, खरंच आत्या हे सगळं मी माझ्या मोठ्या मुलीच्या नावावर केलं आहे म्हणून करते का? आणि आईबाबांच्या जीवालाही धोका आहे, कारण आईबाबांचं वय झालं आता आणि ती काहीही करू शकते, खूप डेंजर बाई आहे. आता राजनला कळलं असतं. तर आता राजनच्या लक्षात आलं आहे, म्हणून राजन मनात येते की आपण जर कमळीची आपली मुलगी आहे असं सगळ्यांना सांगितलं आणि काहीतरी खोटे पुरावे सादर केले तर प्रेक्षकांनो, राजांच्या मनात कुठेतरी असतं की कमळीला आपली मुलगी म्हणून उभं करायचं. आता तो इकडे कमळीला मात्र विश्वासात घेऊन सगळं बोलणार आहे. खरंच इथे कमळी ह्या सगळ्याला तयार होईल का? कारण कमळी तर अगोदर म्हणत असते नको साहेब, हे असं काय, म्हणजे काका मी असं नाही करू शकत काही. आणि जर काही अनिका आणि इकडे कामिनी मॅडम वगैरे सगळ्यांना समजलं ना तर काय खरं आणि नाही हो, म्हणजे माझं काय करतील हे सांगता येत नाही. एवढं खोटेपणा कशाला करायचा, पण लवकरच तुमची मुलगी घरी येईल. पण राजन मात्र सगळ्याच प्रकार सांगतो आणि म्हणत असतो, कमळी इथे ना आईबाबांच्या जीवाचा प्रश्न आहे ग, कारण बघितलं ना आता अगदी कोणत्याही थराला जाऊ शकते. आणि त्यात अनिका, अनिकाचं वागणं तर बघितलं आहे ना तू, किती डेंजर वागते ती, तिला कळत नाही नक्की काय करते आणि काय नाही. आता मात्र कुठेतरी ते कमळीच्या मनात येतं, खरंच आपण नाही आजी आजोबांसाठी काही करू शकतो, अगदी तेही माझ्या आजी आजोबांसारखेच आहे. पण प्रेक्षकांनो, हे सगळं मात्र कमळीचंच आहे, तिचं सगळ्यावरती हक्क आहे, पण याची मात्र कोणालाही ओळख नाही. आता राजनने ठरवलं, जोपर्यंत गौरीचा शोध घेत नाही तोपर्यंत गौरी सापडत नाही ना, आणि माझी मुलगी कोण आहे कुठे आहे सध्या हे कळत नाही ना, तोपर्यंत कमळीच आपली मुलगी बनवून ठेवायचं हा राजनचा प्लॅन असतो. पण प्रेक्षकांनो, खरंच हा राजनचा प्लॅन आता वर्क होणार का? आणि कमळी आणि राजन मिळून खरंच या कामिनीला धडा शिकवणार का? इकडे कामिनी मात्र आता राजनची मुलगी म्हणून या कमळीला ओळख झाल्यानंतर खरंच कमळीचाही जीव घ्यायला कमी पडणार आहे की नाही? इथे मात्र चेहऱ्यावरती मास्क लावून असं काही कामिनी मोठा गेम खेळणार आहे आणि त्यामध्ये कमळी कशा प्रकारे स्वतःचा जीव वाचून इकडे खरंच आता पुढे कशा प्रकारे नवीन ट्विस्ट येणार आहे आणि या कमळीचं आणि राजनचं नातं हे कामिनी खरंच हे सत्य आहे आणि सगळं खोटं करून प्लॅन बनवला आहे ह्याचं मात्र शहानिशा करण्यास खूप मोठा तिचा खटापट चाललेली असते. आता ह्या सगळ्यामध्ये नक्की कोणाला यश येणार आहे? इकडे राजन कमळी सक्सेस होणार का की दुसरीकडे कामिनी याचं सत्य शोधून काढणार आणि आता कामिनी मोठं कटकारस्थान रचून त्या मोठ्या कटकारस्थानसमोर कमळी नक्की फायनल मॅचपर्यंत सुद्धा पोचू शकतील का? आता दोन हे खूप मोठे प्रश्न आता कमळीसमोर निर्माण झालेले आहेत. त्याच्यात आता कमळीला यश येणार का? नक्की पुढे काय होणार आहे ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि प्रेक्षकांनो, नक्की सबस्क्राईब करा बरं का. जय माता दी, जय गजानन.